लाईटाच्या उजेडामध्ये तो स्पष्ट दिसू लागला. सडलेला, अर्ध मांस खाल्लेलं, काही काही जाग्यावर हाडकं उघडं पडलेली, दुर्गंध, अंगातून सडलेलं रक्त खाली त्या फरशीवर सांडू लागलं. स्वप्न हे तर सगळ्यांना माहीतच आहे ना की स्वप्न म्हणजे असतात तरी काय. ती स्वप्न जी माणसाला झोपल्याच्या नंतर पडतात आणि जे सत्य जीवनामध्ये शक्यच नाही होणं ते स्वप्नाच्या जीवनामध्ये शक्य होऊन जातं. जे अशक्य आहे ते स्वप्नामध्ये शक्य असतं आणि जे स्वप्नामध्ये शक्य असतं ते सत्यामध्ये अशक्य असतं. फॉर एक्झाम्पलसाठी एखादा माणूस आहे, त्याला राहायला घर नाही आहे, झोपायला अंथरूण नाही आहे, पांघरायला पांघरूण नाही आहे, सोबत झोपायला बायको नाही आहे. असे माणसं देखील सुद्धा स्वप्नामध्ये असा विचार करतात की माझ्यापाशी एक लांब सटक मर्सडीज आहे, एक मोठा बंगला आहे आणि इकून एक मुलगी, इकून एक ब मुलगी, अशा दोन तीन बायकासारख्या मुलीसोबत आहेत. पण ते शक्य आहे का? नाही. म्हणून तो त्याच्या स्वप्नामध्ये जगतो. आणि आज जी स्टोरी मी तुम्हाला सांगणार आहे ती स्टोरीसुद्धा स्वप्नावरच बेस आहे. तर एक संगीता नावाची मुलगी असते. आणि हो, तुम्हाला हे सांगायचं तर विसरलोच की आजची स्टोरी पूर्णपणे काल्पनिक आहे, हिच्यामध्ये सत्य काहीही नाही आहे, तुम्ही जास्त मनावर नका घेऊ. तर संगीता नावाची ही एक मुलगी असते, ती नेमकीच तारुण्यामध्ये आलेली असते. तिचं वय सोळा सतरावं असतं. या वयामध्ये नेमकंच कसं मुलांना किंवा मुलींना असं वाटतं की कोणीतरी सोबत असावं, कोणीतरी क्लोज फ्रेंड असावा. आणि नंतर ती या वयामध्ये असे विचार करू लागली जे रेग्युलर मुली विचार करतात तशा प्रकारच्या, जसं की एखादा बॉयफ्रेंड असावा, नंतर मग आमचं लग्न होईल, नंतर आम्ही घर बांधू, नंतर आम्ही सेटल होऊ, नंतर आम्ही लेकरं वगैरे पैदा करू आणि नंतर मग आरामशीर मसनवाट्यामध्ये मरून जाऊ, घरामध्ये मरून जाऊ, नंतर मसनवाट्यामध्ये जाऊ. अशा प्रकारे ती मुलगीसुद्धा विचार करू लागली. सतरावं वर्ष असेल तिला. काही दिवस असेच विचाराविचारामध्ये ती निघून जातात तिचे दिवस. आणि ती घरची चांगली होती, संस्कारी मुलगी होती, त्यामुळे ती काय तिच्या शाळेमध्ये, कॉलेजेसमध्ये, नेमकीच कॉलेजमध्ये एंट्री केली होती. तर ती काय कोण्या मुलाला बोलायची नाही, कोणाकडे बघायची नाही. आपलं कॉलेज आपलं घर, आपलं कॉलेज आपलं घर आणि आपले उरले सुरले स्वप्न स्टडीच्या नंतर, हे तिचा डेलीचा रुटीन होता. काही दिवस असेच कटून जातात आणि एका दिवशी कॉलेजवरून आल्याच्या नंतर जेवून वगैरे ती झोपी जाते. त्या दिवशी तिला एकच स्वप्न पडतं. एक मुलगा तिच्या कॉलेजमध्ये येतो आणि तिला प्रपोज करतो. प्रपोज केल्याच्या नंतर ती आतून तर खूप खुश होते, पण ती त्याला हो नाही म्हणू शकली. आता ही स्वप्नाची गोष्ट सांगतोय बरं का. ती त्याला हो नाही म्हणू शकली आणि ती तिथून निघून जाते आणि स्वप्नामध्येच खूप जास्त खुश होते.
आणि ती दचकन तिच्या झोपीमधून उठते. आता झोपीमधून उठल्याच्या नंतर जी स्वप्नाची फिलिंग आहे ना, ती सत्य जीवनामध्ये तिला आलेली होती. तुमच्यासोबत पण कधी झाली असेल की स्वप्न खूप छान पडते, खूप सुंदर स्वप्न पडते किंवा खूप घाणेरडं स्वप्न पडते आणि खूप डेंजरस स्वप्न पडते, पण ते स्वप्न संपल्याच्या नंतर, तुटल्याच्या नंतर तुमची झोप तुटल्या जाते आणि त्यावेळी जे तुमच्या मनामध्ये, तुमच्या चेहऱ्यावर, तुमच्या आजूबाजूला जी एनर्जी राहते ती त्या स्वप्नाचीच राहते. असं तुम्ही अनुभवलं असेल. आणि असंच या मुलीसोबत सुद्धा झालं. एक सुखाची एनर्जी हिच्या अवतीभोवती फिरू लागली. ही मनातल्या मनात खुश होऊ लागली की मला प्रपोज केला, मला खूप चांगलं वाटलं. म्हणजे ती हे जे अनुभव आहे प्रेमाचा, तो अनुभव ती पहिली वेळेस अनुभवू लागली स्वप्नाच्या माध्यमातून. त्यामुळे ती खूपच जास्त खुश होती. सकाळी उठली, उठल्याच्या नंतर फ्रेश वगैरे झाली, जेवण वगैरे केलं आणि कॉलेजला निघाली. कॉलेजमध्ये निघाल्याच्या नंतर पूर्ण लेक्चरस होईपर्यंत तिच्या दिमागामध्ये ही एकच गोष्ट फिरू लागली, तो मुलगा आणि त्याने केलेला प्रपोज आणि ती पूर्ण फिलिंग. ही अशी, असं म्हणा की ही सातव्या आभाळात जाऊन टेकली होती, ढगात जाऊन बसली होती. कॉलेज पूर्ण सुटलं. कॉलेज सुटल्याच्या नंतर ही आपली बॅग उचलते आणि आपल्या घराकडे जाते. हिला मागून आवाज येतो, एक्सक्यूज मी. ही मागं वळते तर पूर्ण शॉक, पूर्ण हादरून जाते. कारण की ज्याने हिला आवाज दिला होता तो तोच मुलगा होता जो मुलगा हिच्या स्वप्नामध्ये आला होता आणि हिला प्रपोज केला होता. आणि याच्यापेक्षा आश्चर्यजनक गोष्ट कोणती माहिती आहे? त्याने तशीच हाक मारली जशी हिला हिच्या स्वप्नामध्ये त्याने हाक मारली होती. ही मागे वळते, निशब्दपणाने उभी राहते आणि तो हिच्या जवळ येतो आणि हिला प्रपोज करतो. आणि प्रपोज पण त्याच पद्धतीने करतो. किंचित किंचित पण डिफरंट नसतो त्याच्या प्रपोजलमध्ये. जसा त्याने स्वप्नामध्ये प्रपोज केलेला असतो तसा सेम या रिअल लाईफमध्ये त्याने तिला प्रपोज केलेला असतो. ती तिथून सरळ निघून जाते, जशी स्वप्नातून निघून गेली सरळ निघून जाते. पण स्वप्नामध्ये तिची फिलिंग हॅपी हॅपी होती, पण इथून निघून गेल्याच्या नंतर तिची फिलिंग पूर्णपणे कन्फ्यूज होती. आता कन्फ्यूज झाल्याच्या नंतर घरी येते, टेन्शनमध्ये असते, चेहऱ्यावरून लेकराच्या दिसतं. तिचे आईवडील विचारतात की संगीता काय झाले, कॉलेजमध्ये काही प्रॉब्लेम वगैरे झाले का? संगीतामध्ये नाही, काही प्रॉब्लेम नाही आहे. फ्रेश होते, जेवण वगैरे करते, स्टडी वगैरे करते. स्टडी करता वेळेस पण तिला त्याच्या दिमागामधून ह्या गोष्टी जात नव्हत्या. ती त्या गोष्टीमध्येच गुंतून राहिली होती की बाबा हे असं कसं शक्य आहे, स्वप्नामधल्या गोष्टी अशा कशा यायला लागल्यात, मला भविष्य तर नाही ना दिख दिसायला लागलं, मी म्हणजे आता माझ्या अंगात जादू तर नाही ना आली. तर ती असा विचार करू लागली. त्या रात्री झोपली. झोपल्याच्या नंतर पुन्हा तेच स्वप्न तिला येतं. मुलगा येतो, हाक मारतो, प्रपोज करतो. यावेळेस ती मुलगी त्या मुलाला नाही म्हणते आणि निघून जाते. आणि निघून गेल्याच्या नंतर सकाळ होते. आता स्वप्न तुटतं ना तिथंच, सकाळ होते, उठते, फ्रेश होते, जेवण करते, कॉलेजला जाते. कॉलेजला गेल्याच्या नंतर ती त्या मुलाची वाट बघू लागली की तो मुलगा येतो का, आल्याच्यानंतर मी त्याला प्रपोज नाही म्हणणार, हे तिनं ठरवलं होतं, कारण की तिने स्वप्नामध्ये त्याला नाही म्हणलं होतं. तर पूर्ण कॉलेज संपतं. कॉलेज संपल्याच्या नंतर ही घराकडे निघते, तो मुलगा येत नाही आणि ही घरी येते. घरी आल्याच्या नंतर हिला दोन तीन दिवस तो मुलगा कॉलेजमध्ये दिसतच नाही. कॉलेजमध्ये गेल्यावर बरं का, जे दोन तीन दिवस कॉलेजमध्ये जाऊन आली ना, त्यावेळेस तिला कॉलेजमध्ये मुलगा दिसला नाही. नाहीतर तुम्ही म्हणसाल की ही घरी आली आणि हिला दोन तीन दिवस कसा मुलगा दिसला नाही. तर्क खूप जास्त चालतात बाबा तुमचे. शब्द इकडे तिकडे गेला की कमेंट बॉक्समध्ये डायरेक्ट पाऊस पडल्यासारखा पडतो. तर थोडं समजून घ्यायचा, चूक बीक झाली असेल तर. तर ही थोडी कन्फ्यूज होते की हिला वाटलं की झाला असेल इन्सिडेंट, झाला असेल एखादा योगायोग, त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करते आणि ही त्या विचारातून बाहेर येते. आणि हिला तेव्हा कळतं की बाबा या प्रेमाप्रेमाच्या लफड्यामध्ये आपल्याला पडायचं नाही आहे आणि आपल्याला ह्याच्यात घुसायचं नाही आहे. चार पाच दिवसाचे पंधरा दिवस होतात. पंधरा दिवसाच्या नंतर हिला पुन्हा एक स्वप्न पडतं. आता स्वप्न इतकं भारी पडतं की ही त्या स्वप्नातून जागल्याच्या नंतर सकाळी कॉलेजमध्ये आल्यावर त्या मुलाच्याबद्दल इन्फॉर्मेशन काढू लागली. आता स्वप्न काय पडलं होतं ते मी तुम्हाला सांगतो. तिला स्वप्न असं पडतं की जे सुरुवातीला पडलं होतं तशा टाईपचं. मुलगा येतो, हाक मारतो, प्रपोज करतो आणि ही नाही म्हणते. ही घरी येते. आता इथपर्यंत स्वप्न हिचे रेग्युलर चालू होते, पण यावेळेस याच्या पुढचं स्वप्नसुद्धा त्याच्यात ॲड झालं. ही घरी आल्याच्या नंतर पुन्हा उठून कॉलेजमध्ये जाते. कॉलेजमध्ये गेल्याच्या नंतर तो मुलगा हिला भेटत नाही आणि ही त्या मुलाबद्दल इन्फॉर्मेशन काढते, स्वप्नामध्ये बरं का काढते. तर असं माहीत होतं की त्या मुलाने ही नाही म्हणल्यामुळं सुसाईड केलं. एवढं तिला कळतं आणि ती झोपेतून ताटकर उठते. आता हिच्या चेहऱ्याचा पूर्ण रंग उडून गेलेला असतो, कारण की पंधरा दिवसाच्या नंतर ही पूर्णपणे विसरून गेलेली होती. आणि अचानक असं स्वप्न पडलं, हिची झोप पण उडाली, हिच्या चेहऱ्यावरचा रंग पण उडाला, काळीज धडधड जोरात वाजू लागलं. हिला दुसरं काही ऐकू येत नव्हतं. कानामध्ये दुसरं काही नसताना देखील काळजाचे ठोके तिच्या कानावर स्पष्टपणे ऐकू येऊ लागले. ही उठते, बाहेर येते, पुन्हा फ्रेश होते, पुन्हा कॉलेजला जाते आणि कॉलेजला गेल्याच्या नंतर त्याच भीतीने ती सेम इन्फॉर्मेशन काढायला लागते. इन्फॉर्मेशन काढायला लागल्याच्या नंतर सगळीकडे पता लागतो की तो मुलगा तर आमच्या ओळखीचा नाहीच, कारण की कॉलेज आत्ताच उघडलं होतं. मी तुम्हाला सांगितलं ना की हिने नुकतंच कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं होतं, त्या प्रकारे कॉलेज नेमकंच उघडलं होतं. त्या मुलाची देखील कोणाला ओळख नव्हती, त्यामुळे कोणाकोणही त्याची इन्फॉर्मेशन निघली नाही. आणि सगळेजण म्हणू लागले की बाबा बरेच दिवस झाले, पंधरा पंधरा एक दिवस होत असेल, तो मुलगा काय कॉलेजमध्ये आला नाही आणि दिसला पण नाही.
ही मुलगी तिथं शांत होते. कॉलेज सुटल्याच्या नंतर परत घरी येते. घरी आल्याच्या नंतर जेवण वगैरे करते. ती त्या विचारामध्ये गुंतलेलीच असते, कारण हिच्यासोबत या सर्व गोष्टी घडू लागल्या. आता तुम्ही विचार करा ना, जर तुम्हाला स्वप्न पडत आहेत अशी डेंजरस डेंजरस आणि त्याच्यामधली नव्वद टक्के गोष्टी जर खऱ्या होत असतील तर तुमची काय परिस्थिती होईल? तुमच्या पण डोक्याला टेन्शन येईल ना, तुम्ही पण कन्फ्यूज असाल ना, भिसाल ना. तर हीच कंडिशन या मुलीसोबत होऊ लागली. हिचं मन कुठेही लागत नव्हतं, ना जेवणामध्ये, ना स्टडीमध्ये, ना झोपण्यामध्ये, ना राहण्यामध्ये. हिच्या डोक्यामध्ये नेहमी तेच विचार घुमायचे. मुलाला नाही म्हणले, मुलाने सुसाईड केलं. आणि दोन तीन दिवस झाले हिच्यासोबत अजून एक गोष्ट घडू लागली की ज्यावेळेस झोपण्याचा प्रयत्न करायची ना त्यावेळेस हे स्वप्न तिला पडायचं. झोपली की स्वप्न पडलं, झोपली की स्वप्न पडलं. असं दोन तीन दिवसाचे चार पाच दिवस झाले, चार पाच दिवसाचे सात आठ दिवस झाले. ही व्यवस्थित झोपलीच नाही आणि न झोपीमुळं हिचं शरीरसुद्धा खराब व्हायला लागलं, हिची तब्येतसुद्धा बिघडायला लागली. हिची आई वडील जास्त टेन्शनमध्ये येऊ लागले. मग एक दिवस ही रूममध्ये अशीच बसलेली असते, हिला झोप तर काय येत नव्हते. रात्रीचे किमान दीड वाजला असेल, दीड ते दोनच्या दरम्यान टाईम झाला असेल. ही आपले टोंगळे घेऊन आपल्या मिठीमध्ये अशी असं बसा ना कुबड्यासारखं, तशा प्रकारे बसली होती आणि विचार करू त्याच स्वप्नाचा. तेवढ्यात पूर्ण सायलेंट झालं आणि एक टी व्हीचा आवाज तिच्या कानावर येतो. बातमी चाललेली असते. त्या टी व्हीच्या आवाजामध्ये, त्या बातमीमध्ये असं सांगितलेलं असतं की शहराच्या बाहेर एक जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये एक मृतदेह सापडलेला आहे. त्या देहावरून असं वाटतंय की त्याने स्वतःला फाशी घेऊन एका झाडाला लटकवलेलं आहे. झाड काय फारसं उंच नव्हतं, त्या झाडाला ते लटकलेलं आहे आणि पूर्णपणे सडलेलं आहे, कारण की बरेच दिवस झाले त्याला फाशी घेऊन आणि त्याच्या त्या दुर्गंधीमुळे, त्याच्या त्या वासामुळे लोकांना कळालं की काहीतरी सडलेलं आहे, पण इतका गदळ वास येतोय कशाचा, ते पाहण्यासाठी लोक तिथं गेले होते. तर त्यांना हे चित्र दिसलं, शरीर सडलेलं, लटकलेलं आणि त्यातल्या त्यात खास गोष्ट अशी की छातीपासून खालचं जे शरीर आहे ते पूर्णपणे गायब होतं. आणि त्याच्याकडे बघितल्याच्या नंतर असं वाटू लागलं की जे खालचं शरीर आहे ना, ते जे जंगलातले जनावर असतात ना, कोल्हे, कुत्रे असे मोकाट फिरणारे किंवा भालू वगैरे जे पण काही मांसाहारी असतात, त्यांनी ते खालचं शरीर सगळं तोडू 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 खाल्लं असं तिथं वाटू लागलं. कारण की बाकीचे हाडकं बिडकं असे साफसुथरे खाली पडलेले होते आणि जिथपर्यंत त्याला पुरल जनावराचं तोंड तोपर्यंत त्यांनी खाल्लं होतं. पण वरी झाडाला लटकल्यामुळे ते जे अर्ध शरीर वाचलं होतं त्याच्यावर जनावराला जाता येत नाही, त्यामुळे ते तेवढं वाचलं होतं आणि तेवढं वाचूनही ते पूर्ण सडलं होतं. आणि सडल्याच्या नंतर ते सापडलं पोलीसवाल्यांना. पोलीसवाल्यांना सापडल्याच्या नंतर ती बातमी चालू लागली त्या टी व्हीमध्ये. टी व्हीमध्ये ती बातमी चालू लागली. ती बातमी हिने ऐकली. ऐकल्याच्या नंतर ही घाबरली. हिला वाटलं कदाचित तो तोच मुलगा आहे. दचकून दचकली आणि त्या टी व्हीचा आवाज असा ऐकण्याचा फुल प्रयत्न करू लागली. जाऊन भिताडाला जाऊन असा कान लावला. हिला वाटलं की हिचे आईवडील बाहेर टी व्ही बघतायत. तेवढ्या टी व्हीचा आवाजसुद्धा चुप्प बसतो, म्हणजे म्यूट होतो, ऐकू येत नाही. आणि तिच्या घरामध्ये जी घडी होती ना, त्या घडीचा जो काटा फिरतो त्या काट्याचा आवाज हिला येऊ लागला. अशा प्रकारे ही त्या घडीकडे बघते. रात्रीचा दीड वाजला होता. आता दीड वाजता हिने थोडा विचार केला, दीड वाजता आई बाबा टी व्ही कसे बघतील? तेवढ्या तिचा जो दरवाजा आहे तो दरवाजा किंचित दोन तीन इंच असा खुलतो. खुलल्याच्या नंतर असा आवाज येतो त्या दरवाजाचा. आवाज आल्याच्या नंतर ही त्या दरवाजाकडं बघते. त्या दरवाजामधून दोन चार किडे मधात येतात. झाडाझुडपांमध्ये नसतात का, त्याचे दोन चार किडे मधात येतात उडत उडत आणि त्या लाईटाला घेरा मारतात लाईटाच्या भोवती. तेवढ्यात त्या दरवाजाच्या खालच्या खिंडीमधून चार पाच आळ्यासुद्धा बा मधात येतात. आळ्या आल्याच्या नंतर ही थोडी घाबरते आणि पलंगावर जाऊन बसते. घाणेरडं वाटतं ना. तेवढा दरवाजा पुन्हा ओपन होतो. ओपन झाल्याच्या नंतर एक माणूस दरवाजाच्या बाहेर उभा असतो आणि बाहेर मुसळधार पाणी चालू असतो. इजा कडकत असतात. त्या इजांमध्ये त्या माणूस थोडा दिसतो. ईज चमकले की तो माणूस दिसतो, विजली की पुन्हा त्याची सावली सावली दिसते. जेव्हा जेव्हा ईज चमकत होती त्यावेळेस हिला तो माणूस दिसायचा आणि ज्यावेळेस हिला माणूस दिसायचा त्यावेळेस ही जोरजोरात ओरडायची, कारण की तो माणूस दुसरा कोणी नव्हता, तो माणूस तो मुलगाच होता ज्याने सुसाईड केलं होतं, ज्याने हिला प्रपोज केला होता. आणि हळूहळू तो माणूस रूमच्या आत येऊ लागला. त्याच्यासोबत त्या जंगलातले किडे आणि आळ्या ह्यासुद्धा बाहेर येऊ लागल्या. दरवाजाच्या आत येऊन उभा राहिला. लाईटाच्या स्पष्टीकर लाईटाच्या उजेडामध्ये तो स्पष्ट दिसू लागला. सडलेला, अर्ध मांस खाल्लेलं, काही काही जागावर हाडकं उघडे पडलेली, दुर्गंध, अंगातून सडलेलं रक्त खाली त्या फरशीवर सांडू लागलं. पूर्ण फरशी लाल बुंद झाली होती. हे बघून ती मुलगी जोरजोरात ओरडू लागली. आता त्या माणसाच्या पाठीमागा जो दरवाजा होता त्या दरवाजाच्या बाहेर जर बघितलं तर पूर्ण जंगलच दिसू लागलं. असं वाटू लागलं की या मुलीचं स्पेशल रूम त्या जंगलामध्ये नेऊन ठेवले. ही जोरजोरात ओरडू लागली. काही मिनिट ही जोरजोरात ओरडतच राहिली. पण हिला काही वेळानंतर असा अनुभव झाला की कुणीतरी हिला हलवते आणि ही डोळी उघडल्यासारखी करते. बघते तर काय, हिचे आई वडील हिच्या समोर आहेत आणि एक डॉक्टरसुद्धा समोर आहे. हिचे आईवडील हिला विचारतायत की काय झाले काय झाले. ही मुलगी म्हणते की तो आलाय, तो परत आलाय, मला वाचव. आणि इथे या मुलीचं संपून जातं. हिला पागलखान्यामध्ये घेऊन जातात, हिचं ट्रीटमेंट चालू करतात आणि पुन्हा हिला घरी पाठवतात. तर मित्रांनो, कशी वाटली स्टोरी? स्टोरी जर चांगली वाटली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये सांगा की नेमकं कशी वाटली. आणि हां, काल्पनिक स्टोरी होती. जर तुमच्यापाशी जर स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्राम I D आहे, जीमेल I D आहे आणि व्हॉट्सअप नंबरसुद्धा आहे, त्याच्यावर तुम्ही तुमची स्टोरी शेअर करू शकता. नमस्कार.